रामकृष्ण हरिमंडळ यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण तिकोंडी राजा ज्या दावणीला होऊन गेला या गावात तिकोंडीत श्री शैल दळवाई यांच्या दावणीला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर आपण या बैल, तर मित्रांनो, या बैलाविषयी आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे आणि तिकोंडी राजाचा संपूर्ण इतिहास पण आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर या बैलाविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार.
आपला परिचय द्या की.
माझे नाव श्रीशैल रामचंद्र दळवाई, साकिन तिकोंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझे मोबाईल नंबर 8600713005. WhatsApp number 8088284721.
हां हां. तिकोंडी राजा तुमच्या दावणीला होऊन गेला.
हां, तिकोंडी राजा माझ्या दावणीला होतो. त्याचे वडील सिंग मोडका सोन्या बी माझ्याकडेच होतो.
हां.
ही दोन्ही गेल्यानंतर ते राजाचे एक सोन्या म्हणून ते एक येतो, ते एक वारलं.
हां.
मग त्याच्यानंतर 2-3 गेलो. आता ही पुण्यातला ही बैल.
ही पुण्यातला.
हां, पुण्यातला प्रतिदादाकडचा बैल होई.
हां
जसं कलोड साखर घेतला होता, त्याच्याकडून मी आणलं आहे.
हां हां. कसा आहे आता ही दाताला?
दाताला सायदा ते.
सायदाती. म्हणजे हे राजाचा कोण?
राजाच नातू, मुलगाच मुलगा.
म्हणजे हां, राजाचा नातू. तर आता तुम्ही हे केवढा असताना खरेदी केला होता?
आम्ही पहिला ते पुण्यामधला ते कल्लोळ सावकारला 6 महिन्याचं होतं तवा खरेदी केलं होतं.
हां. ह्याचा जन्म कुठं झाला?
हे पुण्यात तो.
पुण्यात.
हां, प्रतिदादा ते कुटवाड आहे का नाही हो, त्याच्या घरी.
हां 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 हां.
हां, जन्म.
म्हणजे ह्याचं वडील कोण आता हे कुठं?
हे जे वडील ते हिवरगाव ते शेंग वाकडे शेंगाच बैल आहे का ना, त्या बैलाचं हे.
हां हां हां. मग तिथनं तुम्ही 6 महिन्यात असताना घेतला?
ना ततो ना ती याने ती गाई गाब होतं ते पुण्याला हो.
हां
कुटवाड ते प्रतिदादा कुटवाड आहे का ना, दादाकडं ततं जन्मलं आहे.
हां
ततून 6 महिन्याचं वासरू होतं कल्लोळ सावकार त्यांनी नेलं आहे.
हां हां
त्याच्या मग 2 वर्षानं मी दात लावलं होतं, मी आणलं आहे तिकडं.
हां हां हां
आता आम्ही आणून बी 2 वर्ष झालं.
हां हां.
2-2.5 वर्ष, 2 वर्ष, 2.25 वर्ष झालं बघा.
आणताना तुम्ही ह्यात म्हणजे काय बघून हे खरेदी केलं, आणलं होतं?
ही यांना सगळं ते आपलं राजा आहे का ना, राजा सगळं चित्र मोरं काय आहे ह्याच्यात आम्हाला दिसलंय.
हां हां
हे जे मग जात बी ती राजासारखंच आलंय म्हणताना हे जे 4 वासरू चांगलं पडताय, 4 गुरं येत आहे, हं, म्हणून आपलं ती प्रपंच भागतोय म्हणून हे आम्ही बैल आणलं आहे.
हां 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 हां
आणल्यानंतर बी 700 वर झालं आहे गुरं.
हां
आता वासरू बी चांगलं पडलं आहे.
हां
लाख, 1.25 लाख, मग 1.5 लाख, कालवाड 80,000, 50,000, 60,000 असं विक्री चालू झालं आहे.
हां
आता वासरू बी चांगलं पडतं म्हणताना ही बैल आम्ही ठेवलं बघा.
हां हां म्हणजे ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की आम्हाला कसं आहे काय.
ह्या बैलाचं बघा ना, ही शिंग बी बारीक आहे.
हां.
मग ह्याला कोस न कोळसा चित्रमोर, मग मागचं पाहिलं राजाला काय चित्रमोर होतं बा ते सगळं आहे.
हां.
मग ती गळ कमी, मग ती कसं आहे कोस कलर आम्हाला महाराष्ट्रामध्ये चालतं आहे.
हां.
मग ही कपाळ आहे का नाही, ही कपाळ ही आम्हाला ही नळ्या चांगलं पाहिजे हो.
हां.
मग ही कान आहे का ना, कान बी बारीक पाहिजे, शिंग बी बारीक पाहिजे ना.
हां. हां.
ही गळ तर नसून येऊ अजिबात, असं क्वालिटी पाहिजे.
हां. हां.
मग ही कोस चित्रमोर काय आहे का ना बघा, हे सगळं ही कोस आम्ही खिलार म्हणतो.
हां. हां. हां.
हे जे वासरं 100% पडतं म्हणून आम्ही ही बैल आणले.
हां. हां.
आता पडलंय बी वासरं बी.
किती वासर पडली ते आतापर्यंत?
हे आता नाही म्हणा तर 20-15 आम्ही 20 भर आम्ही वासरं बघितले, 10-11 वासरू विकले ह्याच्या.
हां. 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 हां.
हां,
ते काय किमतीने विकली वासरं आता?
लाख, 1.25 लाख, 1.5 लाख धरून इकडे इकले.
हां.
मग कालवाडा 50, 60, 80 असं विकलं.
हां. हां.
एक 90,000ला विकले कालवाडा, असं बी झालं.
हां. आता राजात अन ह्याच्यात म्हणलं तर आता राजापेक्षा ह्याच्यात काय कमी वाटतंय तुम्हाला?
राजाचं माप एवढंच कमी.
हां.
हां, राजा हे कसं होतं, हे कसं आहे राजा बी असंच होतं. हे राजा जरा मापाला मोठं होतो.
हां.
हां, अजून 2-3 बोट हे मोठं होतं राजा.
हं. हां.
हे राजाचं काय ही चित्रमोर काय हे जे गुण सगळं आहे ते राजा हे जरा ह्याच्यापेक्षा जरा मोठं होतो.
हां. हां. हां.
ही एवढाच फरक बघावं.
हां.
राजाचं मागचं पाय द्रष्टून बा झाला होता, हे जे जरा पुढचं पाय द्रष्टून बा झालं.
हां.
हां, एवढंच बघावं.
म्हणजे पुढच्या पायाला काय झालं होतं याच्या?
ते द्रष्टून असं वाकडं झालं होतं हे जे पाय दोन्ही.
तुम्ही आणल्यावर?
हां, तत्तच हो ती कलोड साखर पैसे आम्ही आणल्यानंतर आता बघा कसं सरळ दिसतंय.
हां.
असं उभारत होतो, ए असं उभारत होतं.
हं.
आता जोडी पाय सरळ उभारत नव्हतं, असं वाकड झालं होतं ह्याच्या.
हां. हां.
आम्ही येऊन आम्ही आयुर्वेदिक हे का आपला प्रयोग करून सरळ करलं त्याला.
हां. म्हणजे आता त्यामुळं तुम्हाला ही बैल मिळाला.
हां, हे बैल मिळाला आम्हाला. काय कसं मिळतो तो हे बैल, <laughs> ती पाय बाद झाल्यानंतर आम्हाला मिळालं.
हां. हां.
हां, आम्हाला काय पाय जाऊ द्या, वासरू एवढं चांगलं पडलं तर चार गाय येत आहे आम्हाला, परपंच भागते म्हणून आम्ही ठेवून घेतलं.
मग हां. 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 मग तुम्हाला हे घेताना असं काय वाटलं नाही बाबा ही पायात वाकडा ही कसं घ्यायचं?
नाही, आम्ही आणताना बारकं सामान आणताना आम्ही आणलं किंवा ना पाय काय बी नव्हतं तवा.
हां. हां.
हां, मध्ये इथं 2 वर्षात झालं याला.
हां. हां.
झाल्यानंतर आम्हाला माहीत आहे हे कसं झालं काय झालं म्हणून आम्हाला माहीत झालं आहे.
हां.
हे राजाला तसं झालं होतं ना, पहिल्यापासून राजाला काय नव्हतं.
हां.
मग अशोकाजवळ सगळं पाय जाऊन पडल्यानंतर मी बैल आणलंय.
हां. हां.
हे तर पडलेलं आहे, हे काय उठून चालत होतं सोडा, हे वाकडं एवढं झालं होतं.
हां. हां. हां.
हां,
हां. किती गाई भरल्या ह्याच्याकडनं आतापर्यंत?
हे 700 वर झालं.
700 वर.
हां, 700 वर.
काय रेट ठेवलाय गाई भरायला?
2000 ठेवलं आहे हो.
हं.
मग लांबनं आल्याला तर काय बघून घेतो आम्ही.
हं, हं.
हां.
म्हणजे कुठनं कसं यायला लागते तुमच्याकडे यायचं म्हणलं तर?
आम्हाला इकडं पंढरपूर भागातला यायचं म्हणलं तर मंगळवेढा उमदी, मग उमदी यायला लागतं.
हं.
इकडं जतवरनं म्हणलं तर इकडं मुचंडी संकवरनं येतं आहे.
हं.
इकडे बिजापूर साईडचं यायचं म्हणलं तर इकडं जे अलगेरी यत्नाळ म्हणून हे असं येतं आहे.
हं.
इकडे इंडी साईडचे यायचं म्हणलं तर कोणत्या बबला
हं.
शिरनाळवरनं कोणत्या बबला असं.
हं, हं.
हां, चौकड येतं आहे हो. इकडं अतनी भागात बी येतं आहे, इकडे जत भागात येतं आहे, इकडं पंढरपूर साईडचे येतं आहे, इकडे इंडी साईडचे येतं आहे.
हं. हं.
चौकड आता चालू झालं आहे ह्याला यायला हो.
हं, हं, हं. कसा आहे ह्या बैलाचा स्वभाव आता कसा आहे?
बैला स्वभाव बी राजाचं सगळं गुण आहे हो.
हं.
ती कसं आहे राजाचं राजा.
हं.
हां, ही आता तरणा आहे जरा, तसं असं करतं जरा.
हं.
अजून पुढं कसं काय मग त्या पद्धतीने विचारलं तर ना ते राजा कसं राहते झोपत होतं, कसं काय करत होतं, कसं खात होतं, तेच गुण आहे ह्याच्यात.
हं.
हां, ते बघून आम्ही ठेवलं आहे ना.
हं.
आता वासरे पडा लागले पुढं, मग काय काय त्याचे नियोजन काय कोणा ठाऊ.
हं. ह्याचं आता म्हणजे रोजचं नियोजन हे कसं असतं, व्यायाम वगैरे काय?
व्यायाम वगैरे ना आम्हाला टाईम मिळाला तर आम्ही सोडतो, नसला तर गाई बरोबर हे करायचं आपलं कामात एवढंच बघा ना. हां, आम्ही एक टाईमचं खुराक घालतो त्याला.
हं, हं. एक टाइमच खुराक.
हां, एक टाईमचा ना.
काय काय असतं खुराकात?
काय ती पहिलवान काय घालायचं ती एवढं घालतो ना.
तरी काय असतं?
हां, तरी बी अण्णा मक्काच पेंडा, ही शेंगाच पेंडा, मक्काचं बरडा, सातू, तसं असं एकच आयटम नाही.
हं. हं.
मी मला काय वाटेल ते आयटम त्याला घालतो, दूध, अंडी.
हं. मग एकच टाइम.
नुसतं नाही घालून उगं सांगून काय उपयोग नाही हो.
हं, हं.
<laughs> एकच टाईम अण्णा करा का.
एकच टाइम देताय खुराक? हं, हं.
सगळं लोक म्हणते एक टाईम कसं नाही, आम्ही एकच टाईम खरं त्याच्या पुढं उभारून आम्ही 2 टाईम घालतो, असं घालतो, बोलून काय उपयोग नाही हो.
हं, हं.
हां, मग तरी बी माझे जीव ही करून त्याला आम्ही घालायच मी कधी बंद करत नाही हो.
हं, हं, हं.
हां, वैरण अजून कमी त्याच्या त्यांनी रात्री टाईम रात्री 12 होऊ दे त्याला मी घालणार.
हं, हं. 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 अ,